नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 3-4 दिवस भरपूर असा पाऊस पडत होता आणि त्याच्यामुळे मैदानं भरपूर रद्द झाली आहेत. आणि आपण बघायला गेलो तर विरकरवाडीचं एक मैदान फक्त झालं आहे, नाहीतर 2-3 दिवस कुठेच मैदान होत नव्हतं. परंतु आता पाऊस थांबला आहे, याच्यापुढे ज्या मैदानाच्या तारखा आहेत त्याच दिवशी मैदान होण्याची शक्यता आहे, कारण पाऊस आता थोडा कमी झाला आहे. आणि असंच एक मित्रांनो, स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ ओपन बैलगाडा शर्यत मैदान मौजे जोगवडी, तालुका बारामती, मोरगाव येथे मित्रांनो हे मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती मारुती टॉपच्या नंदी आपलं 100% दिसणार आहेत. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप पैरे. या मोरगाव मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघता विठ्ठल नानांचा तेजा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो त्यांचाच घरचा साज तलाचा बादशाह दिवाण्या. आपण बघायला गेलो तर नानांच्या दावणीला आता दोन्हीसुद्धा नंदी टॉपचे आहेत. नानांचा तेजासुद्धा मित्रांनो फुल फॉर्मला आहे आणि दिवाण्याचा सुद्धा करार नानांनी केला आहे. त्याच्यामुळे हा घरचा साजच आपला येणाऱ्या मोरगाव मैदानामध्ये दिसू शकतो. या घरच्या साजने मित्रांनो 2-3 मैदानांमध्ये गुलाल घेतला आहे. तुफानाचा स्पीड आहे, पब्लिकने सुद्धा गाडी टॉप पळते, मधूनसुद्धा टॉप पळते. त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या मैदानामध्ये नाना हा घरचा साजच आपला पळवताना दिसतात. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, चालू सीझनमध्ये बिनजोड गाजवणारा आणि घाट गाजवणारा मिलिंद शेठ पाटील कोळसगाव यांचा भुंगा आणि त्याच्यासुद्धा आपलं दिसू शकतो. चालू सीझनमध्ये ज्या नंदीत चर्चा आहे असा कार्तिक, महान भारत केसरी हरणे आणि बकासूरसोबत कार्तिकने एक नंबर केला आहे. आत्ता विरकरवाडीच्या मैदानामध्ये सेमीला हार झाली. पाकऱ्या आणि कंदूरचा राजा विरुद्ध कार्तिक आणि बकासूर मैत्रीपूर्ण लढत झाली होती, परंतु कार्तिकने आणि बकासूरने सुद्धा चांगला पल दाखवला होता. येणाऱ्या मोरगाव मैदानामध्ये हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील नंदी तुम्ही बघताय 2025चा पेडगाव हिंदकेसरी गुरसाले मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि अशा अनेक टॉप मैदानामध्ये गुलाल घेणारा हरण्या, महान भारत केसरी पुसेगाव हिंदकेसरी हरण्या मित्रांनो या मोरगाव मैदानात दिसणार का? तर मित्रांनो, दादांशी माझं बोलणं झालं आहे, आपल्याला हरण्या या मोरगाव मैदानात दिसणार नाही. आणि आता गणेशोत्सव सण येतो, डायरेक्ट गणपती नंतरच आपल्याला गणपती सणानंतरच आपला हरण्या मैदानात दिसेल, तोपर्यंत हरण्या आरामावरती आहे. पुढील नंदी तुम्ही बघताय, आपल्या सर्वांचा लाडका बैलगाडी क्षेत्रातील ज्या नंदीने युवकांना बैलगाडी क्षेत्राचा नाद लावला असा सुंदर बॉस या मैदानात नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो, प्रज्वल शेठ दगडे यांचा चालू सीझनचा बादशाह आत्ताच झालेल्या विरकटवाडी मैदानामध्ये गणाभाऊसोबत फायनलचा गुलाल घेणारा बावधानकरांचा लक्ष आणि सुंदर बॉस ही जोडी आपला या मोरगाव मैदानात नक्की दिसू शकते. आणि सुंदर बॉसचे आपण मित्रांनो बघायला गेलो तर गटपास होत आहे, परंतु सेमीला काही मैदानांमध्ये हार होत आहे, परंतु सुंदर बॉस कधीही कमबॅक करू शकतो आणि टॉपचा कमबॅक नक्कीच करेल. बावधानकरांचा लक्ष आणि सुंदर बॉस हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या विरकटवाडी मैदानात नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरच्या अनबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासुद्धा आपल्याला दिसू शकतो उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड आणि एकनाथदा कंदूर यांचा कंदूरचा राजा. एकनाथदादा असतील, उर्मिलाताई असतील, टॉपचंच नियोजन करतात राजाचं. आणि आपला मथुरसोबत दिसला आहे आणि बकासूरसोबत सुद्धा लवकरच दिसणार आहे कंदूरचा राजा. आणि या मोरगाव मैदानामध्ये लखन आणि कंदूरचा राजा हा सुद्धा जोड आपल्या पलताना दिसू शकतो. तुफान असं स्पीड लागेल, कारण लखनसुद्धा फुल फॉर्ममध्ये आणि कंदूरचा राजासुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे. विरकरवाडीचं मैदान पाखऱ्याने आणि राजाने चांगलंच गाजवलं आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या मोरगाव मैदानात नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो या वर्षी कोरेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी स्वराज 855 आणि वेगाचा शेवट सर्जा हा टॉपचा पायरा आपला या मोरगाव मैदान दिसू शकतो. प्रेक्षकांची खूप दिवसापासून इच्छा आहे की स्वराज आणि सर्जा हा जोड एका जोटात आला तर तुफानाचा स्पीड लागेल आणि लवकरच आपलं या जोडीचं नियोजन दिसून येईल. स्वराजसुद्धा फुल फॉर्मला आहे आणि वेगाचा शेवट सर्जासुद्धा प्रत्येक मैदानात गुलाल घेतो आहे, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपल्या या मोरगाव मैदानात नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय किरणा पक्का आलगाव आणि उत्तम शेठ गवली यांचा हिंदकेसरी रैना आणि त्याच्यासोबत दिसू शकतो शेवाळ्याबांचा पाखऱ्या. पाखऱ्यासुद्धा फुल फॉर्मला आहे, आदतपासूनच टॉपला पळतोय आणि आता आबांच्या दावणीला आल्यावर सुद्धा मित्रांनो टॉपलाच पळतोय. विरकरवाडीच्या मैदानात कंदूरचा राजा आणि पाखऱ्या ही चांगला आणि टॉप जोड पाळला होता आणि येणाऱ्या आगामी मोरगाव मैदानामध्ये रायना आणि पाखऱ्या हा A1 जोड आपला नक्की दिसू शकतो. या जोडीचं नियोजन आधी झालं नाही, परंतु हा जोड जर एका जोटात आला तर यासुद्धा गाडीला तुफान असं स्पीड लागेल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो आपला नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन 2211. दोन्ही नंदींची सध्या मैदानामध्ये हार होत आहे, परंतु टॉपचे नंदी आहेत. लवकरच मोठा कमबॅक आपल्याला बघायला भेटेल. दोन्ही नंदींनी काळ गाजवला आणि यापुढे सुद्धा गाजवतील. संघर्ष करत आहेत गुल्लासाठी, परंतु कॉकटेल आणि पिस्टन लवकरच मोठा कमबॅक करणार. मालकसुद्धा खूप प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना मित्रांनो नक्कीच यश मिळेल. या मोरगाव मैदानामध्ये हा सुद्धा जोड आपला एकत्र पळताना दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागतो पिस्टनला आणि कॉकटेलला.
पुढील नंदी तुम्ही बघताय, अखंड महाराष्ट्राचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा आपल्या सर्वांचा लाडका मथुर या मोरगाव मैदानात पळणार का? तर मित्रांनो, 24 तारखेला बिनजोडचं सुद्धा भव्य दिव्य मैदान घाटावरती संपन्न होत आहे. त्याच्यामुळे मोरगाव मैदानात मथुर येईल की नाही याच्याबद्दल काहीच अपडेट नाही. शक्यता जास्त आहे ती म्हणजे बिनजोडला पळण्याची. तर उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला अपडेट नक्की देईल की मथुर नक्की 3 फेऱ्यात पळणार की बिनजोडला पळणार. परंतु मथुर पळला की मथुरप्रेमींना खूप आनंद होता आणि दोनपैकी एका मैदानात आपला नक्कीच मथुर 24 तारखेला दिसणार आहे. पुढील नंदी तुम्ही बघता, सध्या ज्या नंदीची महाराष्ट्रात चर्चा चालू आहे असा वकील आणि त्याच्यासुद्धा आपल्याला दिसू शकतो या वर्षीचा पेडगाव हिंदकेसरीचा मानकरी शिरसवडीची रायफल. तुफान अशा फॉर्ममध्ये आहे रायफल आणि पायरा टॉप झेलून आला की गुलाल घेतोच. आणि वकील आणि रायफल हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या मैदानात दिसू शकतो. वकील थोडे दिवस मैदानात आला नाही, परंतु या मोरगाव मैदानात वकील आपला येऊ शकतो, पळताना दिसू शकतो. वकील आणि रायफल हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, ज्या जोडीने ही जोडी 6 वेळा पडली आणि 6 वेळा या जोडीने 1 नंबर केला आहे मोरगाव मैदानामध्ये. बकासूर येणार आहे की नाही अपडेट नाही, कारण घाटावरती बिनजोडचं सुद्धा मैदान आहे. अपडेट तुम्हाला नक्कीच देईल, परंतु जर बकासूर आला तर एक टॉप पायऱ्यातच येईल आणि पुन्हा एकदा 7 वेळा 1 नंबरचा मानकरी होण्याचा किताब हा जोड घेऊ शकतो. कारुंडा एक्सप्रेस चिक्या आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका 12 वेळा हिंदकेसरी झालेला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि चिक्या हा जोड आपला या मोरगाव मैदानात पळताना दिसू शकतो. आणि टॉपचंच नियोजन मामासुद्धा करतात आणि चिक्याचे मालकसुद्धा करतात, त्याच्यामुळे पुन्हा एकदा हात जोड आपला एका जोटात दिसू शकतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आणि अजून 100% फिक्स पैरे उद्या संध्याकाळपर्यंत समजले तर नक्की सांगेल. आणि मित्रांनो, हे मैदान होणार आहे, पाऊस नाही आहे एवढा तिकडे, त्याच्यामुळे मैदान होईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.